नमस्कार, Nanda's kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. फक्त दोन चमचे तेलामध्ये एकदम कुरकुरीत, वरून क्रिस्पी, आतून सॉफ्ट, भरपूर सारी लेयर्स पडलेली आणि अतिशय आतून पोकळ, हलकी फुलकी Kothambir vadi, तीही एक वाटी पोह्यापासून तुम्ही कधी बनवली का? नसेल बनवली तर नक्की ट्राय करा आणि कमेंट करून सांगा. आणि हो, चवीला मात्र अतिशय खमंग आणि तितकीच रुचकरसुद्धा ही लागते बरं का. खाणारे खातच राहतील आणि शिवाय अतिशय हेल्दीसुद्धा आहे, कारण आपण कढईभर तेलात न तळता, डीप फ्राय न करता शॅलो फ्राय करून ही Kothambir vadi बनवली आहे. तर चला, जास्तीचा वेळ वाया न घालवता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी इथे मी एक कोथिंबीरची जुडी नीट करून स्वच्छ धुवून पाणी नितळण्यास ठेवलेली होती. पाणी नितळण्यास तुम्ही चाळणीतही ठेवू शकता किंवा एखाद्या सुती कॉटनच्या कपड्यावरही ठेवू शकता, त्यानेही पाणी छान शोषलं जातं. कोथिंबीरची vadi जुडी फार अशी मोठी नव्हती बरं का, मीडियम अशी जुडी ही होती. मी ह्या कोथिंबीरमध्ये कोवळी कोवळी देठेसुद्धा घेतलेत. आता आपल्या हातात बसेल एवढी कोथिंबीर घ्यायची आणि मधून अशी कापून घेऊन मगच ती बारीक कापून घ्यायची. ह्यामुळे कोथिंबीर आपल्या हातात सुद्धा बसते आणि त्यामुळे सहज बारीक कापली जाते. कोथिंबीर कापताना मात्र होईल तितकी बारीक कापायची. ह्यामुळे काय होतं, Kothambir vadi ज्यावेळेस आपण कट करतो त्यावेळेस ते अगदी सहज कट होतात, रेषा वगैरे मध्ये मध्ये येत नाही. तर पहा, सगळी कोथिंबीर मी मस्त बारीक कापून घेतली. आता ह्याला आपण एका भांड्यात काढून घेऊयात. इथे मी छोटी एक वाटी पोहे घेतलेत. ह्या पोह्यांना मी भाजून वगैरे घेतले नाहीत, असेच कच्चे पोहे घेतलेत. आता हे मिक्सरच्या भांड्यात टाकून मिक्सरला हे पोहे बारीक दळून घ्यायचे. तर पहा, अशी एकदम फाईन पावडर करून घ्यायची. वाटीत काढल्यानंतर न बघू शकता, ह्यावरूनही तुम्हाला अंदाजा सापडेल की पोहे किती घ्यायचे. वाटल्यानंतर न अर्धी वाटी ही पोह्यांची पावडर झालेली आहे. आता हे पण साईडला ठेवून देऊयात. आता आपण एक वाटण तयार करून घेऊयात. त्यासाठी इथे मी हिरवी मिरची घेतली, दहा ते पंधरा लसूण पाकळ्या आणि एक इंच अद्रक घेतलेला आहे. हिरवी मिरची मी ही थोडी जास्तच घेतलेली आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखटानुसार कमी जास्त घेऊ शकता. दोन चमचे धने, एक चमचा जिरे हे आता मिक्सरला न पाणी घालता वाटून घ्यायचे. जर का अखंड धने जिरे नसतील तर त्याची पावडरसुद्धा टाकू शकता, पण मी तर सजेस्ट करेन की अखंडच टाका, कारण अखंड धने जिरे मसाल्यामध्ये वाटून टाकल्याने त्याची चव पहा वेगळीच लागते आणि पावडर फॉर्ममध्ये टाकल्याने त्याचीही चवसुद्धा वेगळीच लागते बरं का. आता आपण कोथिंबीर वडीचं मिश्रण तयार करूयात. चिरलेल्या कोथिंबीरमध्ये पहिल्यांदा एक चमचा मीठ, अर्धा चमचा हळद. मीठ मात्र आपल्या चवीनुसार टाकायचे, कारण कोणाला कमी मीठ लागतं कोणाला जास्त.
त्यानुसार टाकायचं आहे. वरून आपण मिक्सरला वाटलेला ठेचा टाकायचा आहे. आता हे सगळं कोथिंबीरला चांगलं चोळून घ्यायचं. कारण का चोळून घ्यायचं त्याचं कारण सुद्धा तुम्हाला सांगते. कोथिंबीरला जर का हे सगळं मिश्रण चोळून चोळून घेतलं तर ते कोथिंबीरमध्ये चांगलं मुरलं जातं. Kothambir vadi खाताना कोथिंबीर तर लागतेच, पण त्यावेळेस ती सप्पक अशी लागत नाही, एकदम खमंग अशी Kothambir vadi लागते. Kothambir vadi जर का खमंग आणि रुचकर बनवायची असेल तर ही स्टेप नक्की फॉलो करा. आता ह्यामध्ये एक कप बेसन पीठ टाकायचं आहे. आता जर का आपण कोथिंबीर कपाने मोजून घेतली नाही तर बेसन पीठ कसं टाकायचं आहे, किती कप पीठ घ्यायचं आहे तर तेही सांगते. जर का कप असो वा वाटी, दाबून दाबून जर दोन कप भरेल इतकी कोथिंबीर घेतली तर त्यावेळेस एक कप बेसन पीठ तेही दाबून न घेता पोकळ कप भरला पाहिजे. लक्षात असू द्या, कोथिंबीर आपण कपाने दाबून भरायची आणि बेसन पीठ हलक्या हाताने पोकळ एक कप भरून घ्यायचे. ही स्टेप समजली. वरून पोह्याची पावडर टाकायची. आतून Kothambir vadi चिकट चिवट लागू नये म्हणून एक चमचा तेल टाकून हे सगळं मिश्रण पहिल्यांदा हाताने चांगलं मळून घ्यायचं आणि मग लागेल असं पाणी टाकून हे मिश्रण आपण मळून घेणार आहोत. इथे तुम्हाला कळावं म्हणून मी एक कप भरून पाणी घेतले. आता जसं जसं लागेल तसं तसं पाणी टाकून मळून घ्यायचंय. थोडं थोडं टाकायचंय, कारण कोथिंबीर वडीचं मिश्रण ना जास्त घट्ट ठेवायचंय ना जास्त पातळ. आपण कणिक मळतो ना तसंच हे पिठाचं मिश्रण थोडंसं कणकेसारखंच ठेवायचंय. त्यामुळे तुमच्या लक्षात सुद्धा येईल की कोथिंबीर वडीचं मिश्रण कसं असायला हवं. पाणी इथे बघू शकता अर्धा कप लागलेला आहे. मला एवढं पाणी कोथिंबीर वडीला लागलेलं आहे. एखाद्या दुसरा चमचा तुम्हाला कमी किंवा जास्त सुद्धा लागू शकतं, कारण ते बेसन पिठावर आणि पोह्यावरही डिपेंड असतं. आता आपण पाणी गरम होण्यास ठेवणार आहोत. मोठ्या पातेल्यात एक तांब्या पाणी टाकून मोठ्या गॅसवरती झाकण ठेवून पाणी उकळण्यास ठेवले. तोपर्यंत आपण ज्या भांड्यात वडीचं मिश्रण आपण वाफवणार आहोत त्या भांड्याला तेल लावून घ्यायचे. त्यामुळे vadi खाली चिकटली जात नाही, अगदी सहज निघते वाफवल्यानंतर. इथे मी चौकोनी आकाराचं केक टिनचं भांडं घेतलं आहे. हवं तर ताटामध्ये सुद्धा पसरवून वाफवून घेऊ शकता. इथे मी तेल ग्रीस करायची बॉटल मागवलेली आहे. छान आहे की नाही कमेंट करून नक्की सांगा. वडीची जाडी किंवा उंची किती ठेवायची त्यानुसार भांडं घेऊन पसरवून वडीचं मिश्रण लावायचंय. पातळ किंवा जाड ह्या आकारात. कोथिंबीर वडीचं मिश्रण मुरायला वगैरे ठेवायची काहीच गरज नाही, लगेच करायला घ्यायचंय, कारण ह्याला आपण वाफवणारच आहोत. वरून थोडंसं तीळ पसरवून लावायचंय. आवडत असेल तर तीळ आपण कोथिंबीर वडीचं पीठ ज्यावेळेस मळत असतो त्यावेळेस सुद्धा टाकू शकता. मी फक्त वरूनच पसरवून लावणार आहे. तर छान असं तीळ वरून पाण्याचा हात लावून पसरवून लावलेला आहे.
तर पहा छान असं हे वडीचं मिश्रण सेट झालेलं आहे. इकडं आपले तोपर्यंत पाणीही उकळलेलं आहे. आता ह्यावर अशी चाळणी ठेवायची. तुमच्याकडे जी पण चाळणी अवेलेबल असेल ती ठेवू शकता. आता प्रत्येक घरात तर अशी चाळण तर असतेच. आता ह्यावर हे भांडं ठेवून त्यावर झाकण ठेवायचे. छान झाकण बसेल असं ठेवा, वाफ बाहेर गेली नाही पाहिजे. सुरुवातीला पाच मिनिटं गॅसची फ्लेम मोठीच ठेवायची आणि पाच मिनिटानंतरनं गॅसची फ्लेम लो टू मीडियम करून दहा मिनिटे वाफवण्यास ठेवायचे. एकूण पहा पंधरा मिनिटे मी सांगितलेले आहेत. सुरुवातीचे पाच मिनिटं आणि नंतरचे दहा मिनिटे. शिजली की नाही हे काहीही चेक करायची गरज नाही, अगदी पंधरा मिनिटात छान शिजली जाते Kothambir vadi. तर पहा पंधरा मिनिटांनी गॅस मी बंद केलेला होता. vadi छान शिजलेली आहे. खाली काढून घेऊया हे वडीचं भांडं आणि थंड होण्यास ठेवूया. तर पहा वडीचं भांडं थंड झालेलं आहे आणि वडीसुद्धा थंड झालेली आहे. ह्याच्या कडा चाकूने वगैरे सोडायची काहीच गरज पडत नाही. थंड झालं की हे आपोआप मिश्रण भांड्याला सोडून देतं. बघू शकता भांड्याला सुद्धा चिकटलं नाही, बघू शकता. आता आपल्याला हव्या त्या शेपमध्ये कट करून घ्यायचं. शक्यतो जास्त चौकोनी आकारातच कट केले जातात, तर इथे मी चौकोनी आकारातच कट करून घेणार आहे. vadi छान शिजली किंवा पोकळ हलकी फुलकी झाली कशावरून ओळखायचं, तर पहा ज्या वेळेस आपण चाकूने कट करतो त्यावेळेस पहा असा वडीचा छान स्पंज होतोय. जर कापताना स्पंज होत असेल तर समजायचं की vadi छान शिजली. तर पहा vadi किती छान कट करून निघली, बघू शकता. आणि अशी vadi छान केव्हा निघते, ज्यावेळेस कोथिंबीर आपण एकदम बारीक बारीक कापतो त्यावेळेस. तर पहा छान मस्त ही vadi झालेली आहे. तुम्ही अशी सुद्धा खाऊ शकता किंवा एका डब्यामध्ये भरून फ्रीजमध्ये स्टोअर सुद्धा करू शकता. आणि ज्या वेळेस आणि ज्या वेळेस आपल्याला खायचं आहे त्यावेळेस काढून शालो फ्राय किंवा डीप फ्राय करून खाऊ शकता. तर चला आता आपण Kothambir vadi फ्राय करूयात. पण इथे मी ही vadi कढईभर तेलात तळून न घेता फक्त दोन चमचे तेलात शालो फ्राय करून घेणार आहे आणि तीही एकदम कुरकुरीत अशी Kothambir vadi करून दाखवणार आहे. बघू शकता इथे मी पॅन घेतलेला आहे. पॅनमध्ये फक्त दोन चमचे तेल टाकले. ह्या स्टेजला गॅसची flame me low to medium केलेली आहे. लक्षात असू द्या, गॅसची फ्लेम मोठी करून वड्या शालो फ्राय करू नका, नाहीतर वरून कलर तर येईल पण कुरकुरीत होणार नाहीत. कुरकुरीत खुसखुशीत छान आतपर्यंत ही Kothambir vadi फ्राय झाली पाहिजे असं वाटत असेल किंवा तशीच करायची तर थोडा वेळ द्यावाच लागतो. एक ते दोन मिनिटांनी खालीवर करून शालो फ्राय करून घ्यायचं आहे. पण फ्राय करताना मात्र चारही बाजूने फ्राय करून घ्यायचं. कडेच्या चार बाजू आणि वरची आणि खालची बाजू ह्या सहा बाजूने छानपैकी खालीवर मस्त शालो फ्राय करून घ्यायचे. तुम्ही तेलाकडे सुद्धा लक्ष द्या. आपण vadi खालीवर खालीवर करत फ्राय केलेला आहे, तसतसं तेलही बघू शकता पूर्णपणे आटलेलं आहे, म्हणजेच कोथिंबीर वडीने शोषलं गेलेलं आहे. तर पहा, फक्त दोन चमचे तेलामध्ये अतिशय कुरकुरीत अशी कोथिंबीर vadi शालो फ्राय करून झालेली आहे. तुम्हाला आवाजही ऐकवते. वरून कुरकुरीत, आतून सॉफ्ट, हलकी फुलकी, अतिशय पोकळ आणि विशेष म्हणजे भरपूर सारे लेयर्ससुद्धा पडलेल्या आहेत. इथेही बघू शकता काय भारी ही Kothambir vadi झालेली आहे. चवीला तर विचारूच नका, एकदम खमंग आणि प्रचंड रुचकर ही Kothambir vadi लागते. तांदळाचं पीठ न टाकता, खायचा सोडा न टाकता फक्त एक वाटी पोह्यांपासून खुसखुशीत अशी Kothambir vadi आणि तीही फक्त दोन चमचे तेलामध्ये शालो फ्राय करून एकदम कुरकुरीत अशी Kothambir vadi करून तयार होते. तर आजची ही कोथिंबीर वडीची एकदम परफेक्ट अशी खमंग आणि रुचकर Kothambir vadi कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, जर माझे व्हिडिओ तुम्हाला असेच आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.